मलिकवाड येथे गणेश मूर्ती बनवण्याची लगबग सुरू, बुकिंगला सुरुवात. चिकोडी तालुक्यातील मलिकवाड गावात गणेशोत्सवाची तयारी जोमात सुरू झाली आहे. येत्या बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्टपासून गणेशोत्सवाला प्रारंभ होत असून त्याच्या पार्श्वभूमीवर मलिकवाड व परिसरातील मूर्तिकार सुभाष कुंभार यांनी गणेश मूर्ती बनवण्याचं काम जोमात सुरू केलं आहे. गणेश मूर्ती बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस, रंग, सजावटी साहित्य, वाहतूक खर्च यामध्ये यंदा सुमारे वीस टक्क्यांनी वाढ झाल्याचं मूर्तिकारांनी सांगितलं. परिणामी मूर्तीच्या किमतीतही काही प्रमाणात वाढ वाढ होणार आहे. सुभाष कुंभार हे एकोणीसशे शहाऐंशी पासून मूर्ती बनवण्याचं कार्य करत असून मागील पाच वर्षात सीमा भागातील अथणी, सांगली, महाराष्ट्रातील शहरामधून गणेश मूर्तींना मोठी मागणी होती आहे. घरगुती पूजेसाठी सुमारे अडीच हजार रुपये दराच्या मूर्ती असून सार्वजनिक गणेश मंडळाकडून पंचवीस ते तीस मोठ्या मूर्तींची मागणी नियमित होते. सुभाष कुंभार यांचं मूर्ती बनवण्याचं काम दरवर्षी केवळ तीन महिने विश्रांतीस असतं. उर्वरित नऊ महिने ते सातत्याने मूर्ती तयार करण्याच्या कार्यात व्यस्त असतात. पारंपरिक शैली, नवनवीन डिझाईन, पर्यावरण पूरकता जपत गणेश मूर्ती तयार करत असल्यानं त्यांच्या मूर्तींना विशेष मागणी असते. मूर्तिकार गणेश सुभाष कुंभार, मलिकवाड. मोबाईल क्रमांक आहे शहात्तर शहात्तर सत्तावीस चाळीस चौदा. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.
सैनिक मलिकवाड. आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून मूर्ती मूर्ती बनवण्याचे काम करतो. अगोदर आम्ही शाडू मातीच्या मूर्ती बनवत होतो. त्यानंतर आम्ही पी ओ पीच्या मूर्ती बनवायला चालू केलो आणि वर्षाला आम्ही तीन हजार मूर्त्या, लहान घरगुती मूर्त्या बनवतो. मंडळच्या चाळीसभर मूर्त्या असतात. आम्ही बाउ दत्तवाड व मलिकवाड या बा बाउ महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर असून मूर्तीला भरपूर महाराष्ट्रातून आणि कर्नाटकातून मागणी आहे. आणि यावर्षी पी ओ पीला बंदी घातल्यामुळे नंतर बंदी उठली आणि त्यामुळे मूर्तीचे दर पण वाढलेले आहेत.